जव्हारमध्ये शिक्षकांच्या भीतीनं काही विद्यार्थी शाळेमध्ये न जाता जंगलामध्ये लपून बसत असल्याचा प्रकार घडलाय. जांभूळमाथा जिल्हा परिषद शाळेमध्ये हा प्रकार घडलाय. या शिक्षकानं विद्यार्थ्यांना 1 किलोमीटर दूर अंतरावरील झऱ्यावर पाणी आणण्यासाठी पाठवलं होतं. या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये यायला उशीर झाल्यामुळे शिक्षकानं बेदम मारहाण केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे. त्यामुळे आता या शिक्षकांच्या भीतीनं विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये जायला नकार दिला. दरम्यान या घटनेमुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. उपसरपंच सुभाष भोरे यांनी शिक्षकांविरोधात गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार करून कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आम्हाला पाण्यावर झऱ्यावर घालवेल आणि आम्ही उशिरा आलो म्हणजे चांगलीच मारला.
आम्ही झऱ्यावर पाणी आणायला गेलो होतो. 1 किलोमीटर दूर होतो आणि माझ्या मित्रांना मारल्या म्हणून मी भेव खाल्ल्यामुळे जंगलात पळून गेलो.
Zee 24.